नमस्कार, Nikshala dot com मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर्मनीमधील शिक्षणासाठीचे तुमचे एकमेव डेस्टिनेशन. जेव्हा तुम्ही जर्मन जर्मनी शिक्षणासाठी जात असता किंवा जर्मनी शिक्षणासाठी जाण्याचा विचार करताय, तर ना एक एक गोष्ट असेल जी बऱ्याच वेळा नोटीस केली गेली आहे, तर ती म्हणजे जेव्हा तुम्ही जर्मनीसाठी शिक्षणासाठी जात आहात, जर्मनीत शिक्षणासाठी, तेव्हापासनं ते जर्मनी शिक्षणात शिक्षणासाठी जाण्यापर्यंत, म्हणजे पोहोचल्यानंतर, तिथे पोहोचल्यानंतर तुमची प्रोसेस सुरू झाली आहे किंवा तुम्ही शिक्षण स्टार्ट केलंय तिथपर्यंत या सर्व प्रोसेसमध्ये किंवा या सर्व रस्त्यामध्ये एक गोष्ट आमच्या एक्सपर्ट्सनी नोटीस केली आहे, ती म्हणजे डिसऑर्गनाइज असणं किंवा कुठल्याही गोष्टींचा, म्हणजे अर्थात तुम्ही जेव्हा प्रिपेअर करता जर्मनीत शिक्षणासाठी जाण्या जाण्यासाठी प्रिपेअर करत आहात, तिथून ते तुम्ही जर्मनीत शिक्षणासाठी पोहोचला आहात आणि आता तुम्ही तिथे राहत आहात, शिक्षण घेत आहात, तिथपर्यंत अनेक गोष्टी ज्या हव्या असतात, ज्या नको असतात, त्या गोष्टींची काळजी घेणं, त्या गोष्टी क्रिएट करणं, त्या त्या गोष्टी टाळणं, कुठल्या गोष्टी टाळायच्या त्या गोष्टी टाळणं, या सगळ्या गोष्टी एका रूफ खाली नसतात तुमच्याकडे. बऱ्याच वेळा असं होतं, अशा वेळ असं बघायला मिळतं की most of the time, like for example S O P एक इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे, तो क्रिएट करायचा असतो, बट अनेक वेळा ते माहितीच नसतं की कसं क्रिएट करायचं. सो मग या यामुळे वेळ लागून जातो, बऱ्याच वेळा ते राहून जातं त्या गोष्टीसाठी. अशा अनेक गोष्टी, because तुमच्या प्रोसेसपासून तुम्ही जेव्हा प्रिपरेशन स्टार्ट करताय जर्मनी जाण्यासाठी, त्या प्रिपरेशनपासून ते तिथे पोहोचण्यापर्यंत किंवा तिथे पोहोचल्यानंतर देखील अनेक गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. मग या अनेक गोष्टींमधल्या बऱ्याच गोष्टी विसरल्या जाऊ शकतात किंवा त्या कुठे त्या कंप्लीट केल्यानंतर त्या डॉक्युमेंट्स मिस होणं, त्या गोष्टी तुमच्याकडे लक्षात न राहणं, अनेक गोष्टी अशा होतात. त्यामुळे निक्षालाने आता नवीन एक प्रोडक्ट लॉन्च केलंय. या प्रोडक्टचं नाव असणार आहे Nikshala कॉन्सियाज. या प्रोडक्टमध्ये काय असणार आहे, तर तुम्ही तुमची जर्नी स्टार्ट होण्यापासून, त्याच्या प्रिपरेशन स्टार्ट होण्यापासून ते तुम्ही तिथे गेल्यानंतर, तुम्ही तिथे स्टे केल्यानंतर, तुमचं शिक्षण स्टार्ट झाल्यानंतर पर्यंतच्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या एका वन रूफ खाली तुम्हाला मेंटेन करता येणार आहेत. त्या कशा क्रिएट करायच्या आहेत ह्याचे देखील तुम्हाला एक्झाम्पल्स किंवा याच्या याच्यासाठी देखील तुम्हाला जे सोल्युशन्स असणार आहे, प्रश्न असणार आहे, त्याचे आन्सर्स मिळणार आहेत. या सर्व गोष्टी वन रूफ खाली तुम्हाला कशा प्रोव्हाइड केल्या जातील आणि एका ऑर्गनाइज वेमध्ये तुम्हाला कशा प्रोव्हाइड केल्या जातील याची काळजी घेतली आहे या Nikshala कॉन्सियाजच्या याच्यामध्ये प्रोसेसमध्ये. तर तुम्हाला आता इथे मी हे सांगणार आहे या व्हिडिओमध्ये की या Nikshala कॉन्सियाजमध्ये काय आहे. तर मी तुम्हाला एक स्क्रीन शेअर करून दाखवतो, ज्यामध्ये तुम्हाला कळेल की Nikshala कॉन्सियाजची हेल्प घेऊन तुम्ही कशा प्रकारे सर्व जर्नी आहे ती ऑर्गनाईज करू शकता. परंतु त्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही जर्मनीत जात आहात तर त्या, त्या अशाच प्रकारचे जे अपडेट्स तुम्हाला हवे असतील ते अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्ही आमचा Telegram ग्रुप जॉईन करू शकता. तुम्ही आमचा WhatsApp group देखील आहे, WhatsApp group देखील जॉईन करू शकता. आमचा Facebook group आहे, Facebook group देखील जॉईन करू शकता. या सर्व ग्रुप्सची क्यू आर कोड्स तुम्हाला खाली दिसले असतील. तसेच आमचा Instagram page आहे, त्याचा देखील क्यू आर कोड तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तो क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही आमचे Instagram page देखील फॉलो करू शकता. यावरती देखील तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील.
तसेच तुम्हाला इतर अपडेट्स मिळवण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल देखील आहे, ते देखील तुम्ही फॉलो करू शकता. स्क्रीन शेअर करून दाखवतो तुम्हाला, ज्यामध्ये तुम्हाला आता कळेल की Nikshala कॉन्सियाज जे आहे त्याचा यूज कसा करायचा आहे. सो तुम्हाला तुमचं हे जे Nikshala कॉन्सियाज प्रोडक्ट आहे, निक्षालाचं प्रोडक्ट जे तुम्हाला मिळवायचं आहे, ते बाय करायचं आहे, तर ते कसं मिळवायचं आहे यासाठी मी तुम्हाला आता दाखवतो. तुम्हाला निक्षालाच्या वेबसाईटवरती यायचं आहे, Nikshala डॉट कॉम या वेबसाईटवरती या, किंवा तुम्ही जो क्यू आर कोड तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तो क्यू आर कोड स्कॅन करा. तो क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर तुम्ही इथे पोहोचाल. इथे तुम्हाला दिसेल इंट्रोड्युसिंग Nikshala कॉन्सियाज. काय आहे Nikshala कॉन्सियाज? तर the Nikshala Concierge is an all in one ecosystem designed to support students throughout their journey from application to arrival in Germany. Again मी जसं म्हणतो होतो तुम्हाला, तुमच्या प्रिपरेशनपासून ते तुमच्या अरायवलपर्यंतच्या सर्व गोष्टी इथे ऑर्गनाइज्ड वेमध्ये तुम्हाला मिळतील. कशा, तर ते मी आता तुम्हाला दाखवतो प्रोडक्टमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण मास्टर्सबद्दल बोलणार आहे, बॅचलर्ससाठी देखील मी एक व्हिडिओ बनवेलच, परंतु या व्हिडिओमध्ये तरी आपण सध्या मास्टर्सबद्दल बोलणार आहे. सो मास्टर्स प्रोग्रामसाठी जो फोर नाईन्टी नाईनला तुम्हाला असणार आहे हा, तो बाय करायचा आहे. त्यासाठी बाय नावला क्लिक करायचं. बाय नावला क्लिक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला सगळे डिटेल्स दिलेली आहे की तुम्हाला यामध्ये काय काय गोष्टी मिळणार आहेत. Document document management, personalize road map, त्यानंतर फायनान्शियल प्लॅनिंग, ॲप्लिकेशन असिस्टन्स, त्यानंतर pre or post arrival support, या सर्व गोष्टी तुम्हाला या कॉन्सियाज नावाच्या प्रोडक्टमध्ये मिळणार आहे. सो बाय नावला अगेन क्लिक करा. बाय नावला क्लिक केल्यानंतर इथे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल कसं असणार आहे ते. तर तिथे परत एकदा बाय नावला क्लिक करायचं आहे तुम्हाला. तो इथे तुम्ही बाय नाव केल्यानंतर तुम्हाला इथे काय तुमची इन्फॉर्मेशन फिल करायची आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ईमेल ॲड्रेस, त्यानंतर तुमचं फर्स्ट नेम, तुमचं लास्ट नेम, फोन नंबर. मी या सर्व गोष्टी यापूर्वी फिल केल्या, त्यामुळे माझ्या आधीच येतात. तुम्ही ते व्यवस्थित फिल करा, नीट बघून फिल करा. त्यानंतर त्या गोष्टी फिल केल्यानंतर तुम्हाला तुमचा ॲड्रेस फिल करायचा आहे. मी इथे एक रॅन्डम ॲड्रेस सिलेक्ट करतोय. इथे ॲक्सेप्ट करा, प्लेस ऑर्डर अँड पेच्या ऑप्शनला क्लिक करा. प्लेस ऑर्डर अँड पे पेला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा असा क्यू आर कोड जनरेट होईल. या क्यू आर कोडला स्कॅन करून तुम्ही पेमेंट कंप्लीट करू शकता. अदरवाईज याशिवाय तुम्हाला कार्ड, नेट बँकिंग आणि वॉलेट्सचे देखील ऑप्शन आहे इथे अवेलेबल, ते देखील तुम्ही यूज करू शकता. तुमचं पेमेंट कम कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला हा Nikshala कॉन्सियाजचा जो मास्टर्ससाठीचा जो प्रोग्राम आहे तो मिळालेला असेल. ती ती जी किट आहे ती तुम्हाला मिळालेली असेल. या प्रोडक्टमध्ये काय असेल, चला तर आता तुम्हाला तो कसा असेल ते मी दाखवतो. सो बेसिकली असा तुमचा असेल तो डॅशबोर्ड या Nikshala कॉन्सियाजचा. इथे बघा तुम्हाला इथे इथे जो असेल तो डमी आहे, परंतु अशाच स्वरूपाचा थोडाफार तुमचा तो प्रोडक्ट हा असणार आहे. तर त्याच्यामध्ये काय असेल, फर्स्ट ऑफ ऑल बघा माय प्रोफाईल असेल. माय प्रोफाईलमध्ये काय असणार आहे, अबाउट मी. अबाउट मी मध्ये तुम्हाला तुमची सर्व इन्फॉर्मेशन तिथे ठेवता येईल. फुल नेम अँड ऑल, ज्या सगळ्या गोष्टी आहेत तुमच्या, ते सगळं वर्क एक्सपिरियन्स वगैरे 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 सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे ठेवता येईल. इथे ॲड मेंबर्सचं देखील ऑप्शन आहे. जर इन केस तुमच्या ह्या जर्नीमध्ये तुमचा भाऊ, बहीण किंवा पॅरेंट्स कोणाची हेल्प होणार असेल तुम्हाला, तर ॲड मेंबर्समध्ये जाऊन तुम्ही तुमच्या त्यांची त्यांची देखील इन्फॉर्मेशन ॲड करू शकता. इव्हॅल्युएट your प्रोफाईलचं देखील ऑप्शन आहे. इव्हॅल्युएट your प्रोफाईल्समध्ये देखील तुम्हाला तुमच्या अनेक गोष्टी, आणि इथे बघा इथे एक लिंक इव्हॅल्युएट your profile नावचं ऑप्शन दिलेलं आहे, इथे लिंक दिलेली आहे. <clears throat> हे देखील एक निक्षालाचा वे आहे ज्या थ्रू तुम्ही तुमचं प्रोफाईल इव्हॅल्युएट करू शकता. कसं, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या, त्या एका वेगळ्या प्रोडक्टवरती पोहोचा निक्षालाच्या. त्यानंतर कॅल्क्युलेट your German grade, त्यानंतर calculate your E C T S score, त्यानंतर have a question chat with Guru Guruji. इथे जर कधी तुम्ही क्लिक केलं तर इथे देखील तुम्हाला एक लिंक दिसेल. या लिंकवरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही गुरुजी नावाच्या आमच्या ए आय वरती पोहोचाल, जो तुम्हाला हेल्प करेल. तुमच्या तुमची जी जर्नी आहे त्या जर्नीमध्ये तुम्हाला हा जो गुरुजी असेल तो गुरुजी हेल्प करेल. त्यानंतर join our WhatsApp community. WhatsApp community जसं मी आधीच तुम्हाला सांगितलं की व्हॉट्सअप ग्रुप आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता. नंतर join our Instagram channel, Instagram त्या चॅनल नंतर अजून WhatsApp group for all cities of Germany, जे वेगवेगळ्या सिटीज आहेत त्या सिटीजचे देखील व्हॉट्सअप ग्रुप आहेत, त्या अकॉर्डिंग देखील तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. माय प्रोफाईल नंतर काय असेल, जर्मन कोर्स. तुम्हाला six month German course course मिळेल, थ्री मंथ जर्मन कोर्स मिळेल. जर तुम्ही जर्मनीमध्ये शिक्षणासाठी जात आहात तर तुम्ही बऱ्यापैकी म्हणजे most of the time ninety nine point nine nine percent तुम्हाला जर्मन लँग्वेज येणं कंपल्सरी असतं किंवा ॲटलीस्ट तुम्हाला बेसिक लेवलची जर्मन लँग्वेज येणं कंपल्सरी असतं. त्यामुळे तुम्हाला जर्मनचे जर्मन जर्मन लँग्वेज इथं दोन कोर्सेस दिलेले आहेत. सिक्स मंथ्स कोर्स आहे, थ्री मंथ्स कोर्स आहे, इथे तुम्ही जर्मन लँग्वेज शिकू शकता. त्यानंतर ए पी एस सर्टिफिकेट देखील apply for for A P S certificate ते देखील तुम्हाला इथे दिलेलं आहे. इथे जायचं तुम्हाला, इथे गेल्यानंतर तुम्हाला ए पी एस सर्टिफिकेटसाठीची पी डी एफ दिसेल, जे तुम्हाला कळेल कशा प्रकारे तुम्ही अप्लाय करू शकता तुमच्या ए पी एस सर्टिफिकेटसाठी. त्यानंतर युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंग, युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंगचं बघा इथे ऑप्शन आहे. युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंगमध्ये तुम्हाला इथे जर कधी तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंगचं जे निक्षालाचं प्रोडक्ट आहे तिथे तुम्ही पोहोचाल, ज्या ठिकाणी तुम्हाला युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंगसाठी हेल्प होणार आहे. तिथे तुम्हाला अनेक गोष्टी मिळतील ज्या थ्रू तुम्ही तुमची युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्ट इझिली तुम्ही युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्ट करू शकता. त्यानंतर documents for application, documents for ॲप्लिकेशन्समध्ये इथे बघा लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स दिलेले आहेत. List of documents is a very important thing. तुम्हाला इथे एका एकाच रूफ खाली कळणार आहे की किती डॉक्युमेंट्स तुम्हाला मेंटेन करायचे आहेत. सो अशा प्रकारे बघा तुम्हाला इथे बघा notarise documents and non notarise documents देखील इथे दिलेले आहेत तुम्हाला की कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला इथे मेंटेन करायच्या आहेत. बॅचलर सर्टिफिकेट, ट्रान्स ट्रान्सक्रिप्ट वगैरे, त्यानंतर German language certificate if any, त्यानंतर letter of motivation, M S Word, असं सर्व गोष्टी तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. सर्व डॉक्युमेंट्स जे तुम्हाला लागणार आहेत ते सर्व इथे दिलेले आहेत तुम्हाला. सो अशा प्रकारे असणार आहे तुमची लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स, ती तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे statement of purpose, S O P, जो सगळ्यात एक इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे, कंपल्सरी डॉक्युमेंट आहे. कशा प्रकारे तुम्ही एस ओ पी क्रिएट करू शकता हे तुम्हाला इथे दिलेलं आहे. Letter of recommendation L O R हा देखील तुमचा डॉक्युमेंट एक, एक इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्समध्ये येतो, तो देखील तुम्हाला असणार आहे. स्टुडंट सीव्ही, जर्मनीसाठी एज्युकेशन तुम्हाला घ्यायचं असेल जर्मनीतून तर तुम्हाला स्टुडंट सीव्हीची गरज असते, तो स्टुडंट सीव्ही कसा क्रिएट करायचा आहे ते देखील इथे तुम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर ॲडमिशन रिसोर्सेस, ॲडमिशन रिसोर्सेस आहे जर्मन Visa Cover letter देखील इथे आहे आणि गुगल ड्राईव्ह देखील तुम्हाला दिले. गुगल ड्राईव्हमध्ये जर तुमचे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला सेव्ह करायचे असतील तर तुम्ही तिथे गुगल ड्राईव्हच्या तुमच्या ऑप्शनमध्ये सर्व डॉक्युमेंट तुमचे सेव्ह करून ठेवू शकता. सो अशा प्रकारे सर्व गोष्टी, जसं की तुम्हाला कळालं असेल की तुमचे ज्या मे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स आहेत ज्यामध्ये एस ओ पी आलं, तुमचं एल ओ आर आलं, स्टुडंट सी व्ही आलं, ॲडमिशन रिसोर्सेस आलं, German visa cover letter आलं, या सर्व गोष्टी तुम्हाला वन रूफ, एका रूफ खाली मिळणार आहेत. त्यातल्या त्या एका पार्टमध्ये मिळणार आहेत. त्या व्यतिरिक्त देखील अनेक गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळत असतील. त्यानंतर फायनल युनिव्हर्सिटी लिस्ट बघा, इथे तुम्हाला T U Munich, T U Berlin and university third university. Final university list म्हणजे तुम्ही जेव्हा शॉर्टलिस्ट करता आहात युनिव्हर्सिटी, त्यामध्ये तुमच्याकडे काही युनिव्हर्सिटीचे ऑप्शन असतील. तुम्ही ॲट the last for example इथे आम्ही इथे तो दोन युनिव्हर्सिटीचे नाव टाकले, तिसऱ्या देखील तुम्ही ॲड करू शकता, चौथं ॲड करू शकता. अशा प्रकारे जर तुम्ही युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्ट करत असाल तर त्यातलं तुम्ही ज्या फायनल तीन, चार, दोन अशा ज्या युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्ट केल्या असतील तर त्या युनिव्हर्सिटीचं नाव तुम्हाला इथे टाकता येईल, ते तुमच्याकडे मेंटेन राहील या, या ठिकाणी. त्यानंतर डेडलाईन ऑफ युनिव्हर्सिटीज, त्यानंतर या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. सो डेडलाईन ऑफ युनिव्हर्सिटीजमध्ये जर तुम्ही क्लिक केलं तर अनेक गोष्टी तुम्हाला तिथे आहेत, अनेक गोष्टी तुम्हाला ॲड करता येतील. डिस्क्रिप्शन देखील आहे, तुम्हाला जर काही इन्फॉर्मेशन अजून ॲड करायची असेल तर ते देखील तुम्ही अटॅच अटॅच करू शकता. अटॅचमेंट्स आहेत वगैरे, चेकलिस्ट वगैरे, अशा बऱ्याच गोष्टी तुम्ही तिथे चेक करू शकता. आणि इथे देखील तुम्हाला मल्टिपल युनिव्हर्सिटीज ॲड करायचं ऑप्शन आहे, तुम्ही इथे देखील मल्टिपल युनिव्हर्सिटीज ॲड करू शकता. ॲप्लिकेशन गोइंग वाय एक्झाम्पल तुम्हाला दिलं एका युनिव्हर्सिटीचं, इथे जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला इथे देखील कळेल की एक्झाम्पल डिस्क्रिप्शन आहे, नोटिफिकेशन्स वॉच इथे ॲड करू शकता तुम्ही, ॲक्टिव्हिटी राईट कमेंट्स इथे तुम्ही लिहू शकता. बघा इथे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत तुम्हाला इथे. सो इथे देखील तुम्ही तुमच्या गोष्टी ॲड करू शकता. त्यानंतर अप्लाइड युनिव्हर्सिटीज, अप्लाइड युनिव्हर्सिटीची देखील तुम्हाला इथे लिस्ट आहे. अप्लाइड युनिव्हर्सिटीमध्ये देखील तुम्ही सर्व गोष्टी तुमच्या मेंटेन करून ठेवू शकता, सगळ्या गोष्टी तुम्ही तिथं तुमच्या ॲड करून ठेवू शकता. त्यानंतर रिजेक्टेड युनिव्हर्सिटी, ज्या युनिव्हर्सिटीजने तुम्हाला रिजेक्ट केलं आहे त्या किंवा तुम्ही त्या युनिव्हर्सिटीज तुम्ही डिसिलेक्ट केल्या आहेत त्या देखील तुम्ही इथे रिजेक्टेड युनिव्हर्सिटीज देखील तुम्ही इथे टाकू शकता. त्याचं देखील तुम्ही तुमच्याकडे ठेवू शकता. Because rejected university यामुळे इम्पॉर्टंट आहे, because काय रिझन होतं युनिव्हर्सिटीज रिजेक्टेड रिजेक्ट का केल्या हे देखील एक इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे ते त्यासाठी रिजेक्टेड युनिव्हर्सिटीची लिस्ट देखील असली पाहिजे तुमच्याकडे, ती देखील असं तुम्ही इथे मेंटेन करू शकता. ॲक्सेप्टेड युनिव्हर्सिटीज देखील इथं आहे, एक्स वाय झेड युनिव्हर्सिटी, त्यानंतर आणखीन एक युनिव्हर्सिटी, तुम्हाला इथे मल्टिपल ऑप्शन्स आहेत, तुम्ही मल्टिपल ऑप्शन्स ॲड करू शकता. किंवा तुमचं एक फायनल झालं असेल तर ते देखील तुम्ही ॲड करू शकता. किंवा इथे फायनल युनिव्हर्सिटी ॲक्सेप्टेड म्हणजे ॲट the last ही सर्व प्रोसेस झाल्यानंतर जी तुम्ही फायनल युनिव्हर्सिटी ॲक्सेप्ट केली आहे ती युनिव्हर्सिटीचं नाव तुम्ही इथे इथे ॲड करू शकता. अटॅच ॲडमिशन लेटर, इथे सगळं तुम्ही गोष्टी ॲड करून ठेवू शकता. Use attachment section here on the menu. त्यानंतर बघा फायनान्शियल प्लॅनिंग देखील तुम्हाला इथे दिलं आहे, फायनान्शियल प्लॅनिंगचं ऑप्शन देखील दिलं आहे. एज्युकेशन लोन फॉर एक्झाम्पल तुम्हाला कोणाला एज्युकेशन लोन हवा असेल, फॉरेक्स कार्ड हवा असेल किंवा कॅश मॅनेज करायचं असेल तुम्हाला जर्मनसाठी, तर या सर्व गोष्टींचे ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. बघा एज्युकेशन लोन एक इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. मोस्ट ऑफ the time आपण विदेशात शिक्षणासाठी जात असताना एज्युकेशन लोनची हेल्प घेतो. फॉरेक्स कार्ड देखील तुम्हाला इथे दिले, फॉरेक्स कार्डचा देखील ऑप्शन आहे. त्यानंतर जी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे फायनान्शियल जी तुमचे आहे ते प्लॅनिंग असणार आहे. त्यानंतर तुम्हाला जे फायनान्स तुमचे मॅनेज करायचे आहे ते तुमचे ब्लॉक्ड अकाउंट थ्रू मॅनेज करावं लागतं. ब्लॉक्ड अकाउंट तुम्हाला माहीत असेलच काय असतं, तर कशा प्रकारे क्रिएट करायचं आहे. जर माहीत नसेल तर आमचा ब्लॉक्ड अकाउंटसाठी देखील एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकता.
एक्सपॅट्रिओ थ्रू तुम्ही तुमचं ब्लॉक अकाउंट क्रिएट करू शकता. त्याच्यासाठी देखील आमचा एक WhatsApp group देखील आहे, तुम्ही WhatsApp group देखील जॉईन करू शकता. त्यामध्ये देखील तुम्हाला आमचा ब्लॉक्ड अकाउंटचा व्हिडिओ मिळून जाईल. त्यानंतर flight tickets, book your flight tickets. So तुमच्या आम्ही जसं म्हटलं होतं की तुमच्या प्रोसेसपासून, आता तुमच्या तयारीपासून तर तुमच्या तिथल्या अरायवलपर्यंतच्या सर्व गोष्टींची काळजी इथे घेतली जाईल. सो तुमच्या flight book book your flight तिकीट्सचा देखील तुम्हाला इथे ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर व्हिसा प्रोसेस देखील आहे, व्हिसा अपॉइंटमेंट शेड्यूल देखील तुम्हाला व्हिसा अपॉइंटमेंट शेड्यूल करायचे आहे ते देखील तुम्हाला इथे दिलेलं आहे. बुक व्हिसा अपॉइंटमेंट इथे तुम्हाला ऑप्शन असेल बघा, इथे क्लिक करून तुम्ही तुमचं व्हिसासाठी जी अपॉइंटमेंट आहे ती बुक करू शकता. त्यानंतर डॉक्युमेंट्स ऑफ स्टुडंट्स व्हिसा, त्यानंतर डॉक्युमेंट्स ऑफ स्टुडंट व्हिसासाठी तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट्स आहेत, चेकलिस्ट आहे बघा इथे त्या डॉक्युमेंट्सची, ती चेकलिस्ट तुम्ही चेक करू शकता. चेकलिस्टवरती क्लिक करायचं आहे, तुम्हाला चेकलिस्ट मिळून जाईल, तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहे स्टुडंट व्हिसासाठी त्यासाठीचे. जर्मन Visa Cover letter इथे अगेन तुम्हाला जे लागणार आहे, व्हिसा ॲप्लिकेशन फॉर्म देखील तुम्हाला लागणार आहे, तो देखील तुम्हाला इथे मिळणार आहे. इथे क्लिक केलं तुम्हाला तर तुम्हाला व्हिसा ॲप्लिकेशन फॉर्म मिळेल, तो कशा प्रकारे तुम्हाला फिल करायचा आहे यासाठी देखील आमचा एक व्हिडिओ आहे. डिक्लेरेशन फॉर्म देखील आहे, इथे जर क्लिक केलं तुम्ही तर तुम्हाला डिक्लेरेशन फॉर्म देखील मिळणार आहे. सो तुम्ही अशा प्रकारे सर्व जे व्हिसा प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये या सर्व गोष्टी मिळू शकता. तसेच तुम्हाला जर कधी आणखीन तुमच्याकडनं काही ॲड करायचं असेल तर ॲड अ कार्ड हे देखील तुम्हाला ऑप्शन इथे दिलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी ते ऑप्शन तुम्हाला दिलेलं आहे. प्री डिपार्चर, प्री डिपार्चर आहे, शॉपिंग आहे, ट्रॅव्हल हेल्थ इन्शुरन्स आहे. हेल्थ इन्शुरन्स बऱ्याच इम्पॉर्टंट आहे, अनेक वेळा तुमच्यासोबत हेल्थ इन्शुरन्स, हे हेल्थ इन्शुरन्स ॲक्च्युली कंपल्सरीच आहे, हेल्थ इन्शुरन्स तुमच्यासोबत असला पाहिजे. त्यामुळे तुम्ही इथे हेल्थ इन्शुरन्स देखील करू शकता. तुम्हाला काही शॉपिंग तुमच्या गरजेच्या गोष्टी असतील त्या गरजेच्या गोष्टी देखील बाय करू शकता. त्यानंतर अकोमोडेशन आहे. अकोमोडेशन्स जे आहेत तर तुम्हाला अकोमोडेशन्स इथे का दिलेले आहेत या ही गोष्ट समजून घ्या. याचा मेजर रिझन आहेत हे अकोमोडेशन्स Nikshala थ्रू ट्रस्टेड आहेत. बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादं अकोमोडेशन फिक्स करतो. जर्मनीतील एज्युकेशनसाठी बरेच स्टुडंट सोबत असं होतं की एक अकोमोडेशन प्लॅन ते बाय करतात, बट त्यासाठी जे स्टार्टिंगला ते पैसे पे करतात ते पैसे चालले जातात, ते व्यक्ती ती वेबसाईट गायब होऊन जाते किंवा ती व्यक्ती नंतर कॉन्टॅक्ट त्या व्यक्तीसोबत होत नाही, कुठल्याही प्रकारचे त्यांच्याकडनं रिप्लायच येत नाही. सो तुमचं बऱ्याच वेळा अमाऊंट जातं. अशा घटना यापूर्वी घडलेल्या आहेत. त्यामुळे अकोमोडेशन जे Nikshala थ्रू ट्रस्टेड आहे, ज्या ठिकाणी तुमच्यासोबत फ्रॉड होणार नाही याची गॅरंटी आहे. त्यामुळे हे अकोमोडेशन नावाची गोष्ट इथे मेंटेन केलेली आहे. अगेन मी जसं तुम्हाला स्टार्टिंगला बोललो होतो की तुमच्या निक्षालाच्या Nikshala थ्रू तुम्हाला तिथे जर्मनीत पोहोचण्यापर्यंतच्या गोष्टी, तिथे राहण्यापर्यंतच्या गोष्टींची काळजी घेतली जाईल. सो इथे अकोमोडेशनमध्ये तुम्हाला सिटी रजिस्ट्रेशन अँड ॲनिमल वगैरे जे आहे ते सगळं आहेत. आता इथे बघा लिंक टू अ टेम्पलेट्स. त्यानंतर how to apply for a residence permit, इथे रेसिडेन्स परमिट देखील तुम्हाला एक लागत असतो, तर तो कसा तुम्हाला करायचा आहे त्याची टेम्पलेट देखील दिली आहे, ते देखील तुम्हाला इथे असणार आहे option. Cover letter for official documentation. बघा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंटेशन करावं लागणार आहे. इथे तुम्हाला टेम्पलेट याची देखील टेम्पलेट आहे, त्याचं देखील तुम्हाला ते दिलेलं आहे. त्यानंतर बघा landlord confirmation guide, landlord confirmation guide तुम्हाला इथे दिलेलं आहे, त्याचे देखील तुम्हाला इथे टेम्पलेट मिळणार आहे. त्यावरती क्लिक केलं की तुम्ही त्याचे कन्फर्मेशनचं जे गाईड आहे ते देखील तुम्ही इथे मिळवू शकता. या व्यतिरिक्त जर त्या अकोमोडेशनमध्ये तुमच्या थ्रू काही गोष्टी ॲड केल्या असतील तर तुम्ही त्या देखील ॲड करू शकता.
Essential services services after arrival. So आता तुम्ही जर्मनीत पोहोचले आहात, तो तुम्हाला आता अरायवल नंतर काय कुठल्या गोष्टी लागणार आहेत त्या देखील तुम्हाला इथे मिळणार आहेत. ओपनिंग बँक अकाउंट, तुम्हाला बँक अकाउंट ओपन करायचं आहे, ते ओपनिंग बँक अकाउंटचं देखील इथे ऑप्शन आहे. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे, link to a opening bank account, आणि तुम्हाला मिळणार आहे तुमचं opening bank account option. Part time jobs and internships, तुम्हाला इथे पार्ट टाइम जॉब्स अँड इंटर्नशिपचं देखील ऑप्शन दिलेलं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की जे शिक्षणासाठी जात असतात स्टुडंट त्यांना पार्ट टाइम जॉब किंवा इंटर्नशिप करून बऱ्याच वेळा त्यांचा खर्च भागवायचा असतो. सो तुम्हाला पार्ट टाइम जॉब अँड इंटर्नशिपचं देखील ऑप्शन इथे दिसणार आहे. इथे बऱ्याच तुम्हाला गोष्टी मिळतील. त्यानंतर SIM card and WiFi providers देखील तुम्हाला मिळतील. तुम्हाला तिथे दोन सिम कार्ड बाय करायला लागेल, अर्थात जर्मनीत जे यूज होईल ते, तर तुम्हाला ते कसं बाय करायचं आहे त्याचं देखील तुम्हाला इथे ऑप्शन दिलेलं आहे. त्यानंतर युनिव्हर्सिटी एनरोलमेंट, युनिव्हर्सिटी एनरोलमेंटचं देखील तुम्हाला इथे ऑप्शन दिलेलं आहे. त्यानंतर नेटवर्किंग ॲप्स देखील तुम्हाला इथे दिलेले आहेत. नेटवर्किंग ॲप्समध्ये तुम्हाला सर्व गोष्टी मिळतील. तसेच तुम्ही इथे खाली आले की तुम्हाला इथे बघा बऱ्याच गोष्टी तुम्हाला मिळते. Tax I D and social security number तुम्हाला इथे दिलेला आहे. त्यानंतर बऱ्याच गोष्टी आहेत. Active activate your health insurance तुम्हाला इथे तसं देखील ऑप्शन दिलेलं आहे. बघा कसं असणार ते. Schedule an appointment for for visa extension, तुम्हाला जर विजा एक्सटेन्शन करायचं असेल, विजा तुम्हाला एक्सटेंड करायचं असेल तर त्यासाठी देखील तुम्हाला अपॉइंटमेंट शेड्यूल कशी करता येईल ते देखील तुम्हाला इथे दिलेलं आहे. त्याच्यात देखील तुम्ही डिटेल्स इथे तुमच्या असू शकता, तुम्ही ठेवू शकता तुमच्या डिटेल्स. सो अशा प्रकारे असणार आहे तुमचं जे मास्टर्ससाठीचं जे Nikshala कॉन्सियर्ज प्रोडक्ट असणार आहे, अशा अशा प्रकारे तुम्हाला हेल्पफुल ठरणार आहे. इथे तुम्हाला सर्व गोष्टी दिलेल्या आहेत, तुमच्या पर्सनल प्रोफाईल पासून तर तुमच्या युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंग, त्यानंतर तुमचं अकोमोडेशन, त्यानंतर तुमचं ब्लॉक्ड अकाउंट, तुमचं अरायवल, तुमचे फ्लाईट तिकीट्स, तुमची विजा प्रोसेस, तुमचं इसेन्शियल सर्व्हिसेस लागणार आहेत तुम्हाला तिथे पोहोचल्यानंतर, त्या देखील तुम्हाला इथे दिलेल्या आहेत. तो अशा प्रकारे सर्व गोष्टी तुम्हाला इथे या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेल्या दिसतील, ज्या तुम्हाला तुमच्या या प्रोडक्टमध्ये मिळणार आहेत. सो सो अशा प्रकारे तुम्ही जो आहे तुमचं जे Nikshala कॉन्सियर्ज आहे ते बाय करू शकता. हे प्रोडक्ट तुम्ही मिळून तुम्हाला जी तुमची जर्नी आहे ती जर्नी स्टार्ट करण्यापासून तर तुम्ही जी तुमची अरायवल असणार आहे तिथपर्यंत पोहोचल्यानंतर तुमची जी जर्नी असणार आहे त्यापर्यंत त्या सर्व गोष्टी एका रूफ खाली मेंटेन करू शकता. सो वेळ न वाया घालवता निक्षालाच्या वेबसाईटवरती या किंवा जो क्यू आर कोड आम्ही तुम्हाला दिला होता त्या क्यू आर कोडला स्कॅन करा आणि Nikshala कॉन्सियर्ज जे आहे ते मिळवा. तसेच इतर अपडेट्स देखील तुम्हाला मिळ-, मिळत राहतील, त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.